आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वंचितने पाठवला मोदी सरकारचा प्रचार रथ परत. बार्शी टाकळी तालुका ठिकाणी कासम नाना चौक बायपास इथे मोदी सरकारचा प्रचार रथ आला असता त्या प्रचार रथासोबत बार्शी टाकळीचे शासकीय कर्मचारी सुद्धा मोदी प्रचार रथासोबत प्रचार करतानाचं दृश्य पाहायला मिळाले. या रथावर मोदी सरकारची हमी असे एलईडीच्या रूपाने दाखवण्यात आले होते. त्याचाच आक्षेप घेत यावेळी ब- वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुका युवा अध्यक्ष अमोल भाऊ जामनिक व युवा महासचिव अक्षय भाऊ राठोड तसेच वंचितचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी त्या प्रचार रथासोबत असलेल्या कर्मचाऱ्यांना काही प्रश्न विचारले की या प्रचार रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं का लिहिण्यात आलंय? भारत सरकार असं नाव असायला पाहिजे. हा कोणत्या योजनेचा प्रचार नसून योजनेच्या नावाखाली पक्षाचा प्रचार करण्यात येत आहे आणि हे असंवैधानिक आहे. या रथावर भारत सरकारचं नाव असायला पाहिजे, अन्यथा शासकीय कर्मचाऱ्यांवर राजकीय पक्षाचा प्रचार करत आहेत असा गुन्हा दाखल करू, असे बोलताच पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. शासन निर्णय यामध्ये कुठेही मोदी सरकारच्या नावाने प्रचार रथामार्फत भाजपचा प्रचार करा असं नमूद नाही. त्यामुळे या प्रचार रथावर भारत सरकारचे स्टिकर लावावे, अन्यथा हा प्रचार रथ घेऊन जा असं म्हणताच शासकीय कर्मचाऱ्यांना आणखी प्रश्न वंचित युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष अमोलभाऊ जामनिक व युवा तालुका महासचिव अक्षर राठोड व वंचितचे कार्यकर्ते यांनी थेट पोलिसांसमोर तेथील कर्मचाऱ्यांना विचारले की हा भारत सरकारचा रथ आहे की मोदी सरकारचा प्रचार रथ आहे? त्या प्रश्नाचे उत्तर कर्मचाऱ्यांना देता आले नाहीत व या रथावर भारत सरकारचं नाव नसल्याने तेथील कार्यक्रम उधळून लावला. मोदी सरकारचा प्रचार रथ परत पाठवला व अशा प्रकारचा ज्यामध्ये भारत सरकार नाव नसलेला प्रचार रथ कुठेही आढळून आल्यास वंचित आक्रमक पवित्रा घेईल असा इशारा देखील देण्यात आलाय. मोदी सरकारचा प्रचार रथ हे देशातील कानाकोपऱ्यात फिरत असून या रथावर भारत सरकार नाव नसल्याने ठिकठिकाणावरून या रथाला विरोध होत असतानाचे व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळते. यावर कारवाई का होत नाही, यावर बंदी का करण्यात येत नाही अशा चर्चा सर्वसामान्य जनतेमधून होत असून या चर्चेला उधाण आलंय. यावेळी वंचितचे युवा तालुका अध्यक्ष अमोल भाऊ जामनिक, युवा तालुका महासचिव अक्षय भाऊ राठोड, तालुका महासचिव अजय अरखराव, रक्षक जाधव, भूषण सरकटे व वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी संख्येने उपस्थित होते, अशी माहिती वंचितकडून देण्यात आली आहे.